रणांगण सजले, बिगुल वाजले. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे आता जोरात वाहू लागले आहेत. आपल्या प्रभागाचा विकास कोण करणार? तुमच्या प्रश्नांना वाचा कोण फोडणार? आणि तुमच्या विश्वासाला कोण जागणार? तुमच्या मनातले प्रश्न आणि उमेदवारांची उत्तरं पहा एक खास मुलाखत मालिका, लोकशाहीचा जागर, संपादक गौरव जहागीरदार यांच्यासोबत.
आजचे आपले पाहुणे आहेत श्री सखाराम पाटील.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात 4K digital news channel. आज आपण कामोठे सेक्टर 7 येथे पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकाचा पडघम वाजलेला आहे. तिकडे तिकडे निवडणुकीचा आता प्रचार धुमाळी चालू आहे. 4K channel आपल्यावर पनवेल पंचायतचे माजी सभापती, माजी नगरसेवक असे वेगवेगळे राजकीय पदं भूषवलेले एक सखाराम पाटील साहेब आपल्यावर आहेत. साहेब, काय सांगणार, या निवडणुकीला आपण समोर येतात, कशा पद्धतीने समोर येतात, जरा सांगा.
मी या निवडणुकीला उत्सुक नव्हतो, कारण का मी या वय झाला होता, नवीन चेहऱ्याला एक संधी द्यावा या दृष्टिकोनातून मी माघार माझ्या पक्षात सांगला, नवीन कुठल्या चेहऱ्याला एक संधी द्यावा या दृष्टिकोनातून मी तयार होतो. परंतु काही वेळ गेली, आमचे काही लोक कार्यकर्ते आले, त्यांचा एक असं मत होता का जेणेकरून शेठ तुम्ही या वेळेला इलेक्शन लढवावी. मी त्यांना सांगितलं, माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी गरीब झालो आहे, गरीब म्हणतो. काही लोक वर्गणीतून माझे जे इलेक्शनचा जो काय खर्च असेल ते करायला सुरुवात झाली. त्यामुळे मी त्यांच्या दृष्टिकोनातून मी आज उमेदवार आहे, जनतेचा उमेदवार आहे. जनतेने मला तयारी करून उमेदवारी लढण्याची एनर्जी दिली, या दृष्टिकोनातून मी आज उमेदवार आहे.
आपण एक अनुभवी राजकीय नेते आहात, नगरसेवक होता, पंचायत समिती होता. गेल्या कार्यकाळात, नगरपालिकेच्या कार्यकाळात काय कामं बाकी राहिली जी अजून पूर्ण न झाली असं वाटतं आपल्याला?
नगरपालिकेत काय कामं झालीत हाच समजत नाही आतापर्यंत. ज्या वेळेला आमची वस्तू शेतकरी कामगार पक्षाची आमदार विवेक पाटील असू द्या, आमदार बालन पाटील असू द्या, आम्ही त्या वेळेला प्रत्येक सोसायटीत जाऊन प्रत्येक सोसायटीचं काम आम्ही केलेलं आहे. 40 कोटीचं आम्ही 40 कोटी आम्ही प्रत्येक सोसायटीत खर्च केले शेतकरी कामगार पक्षाचे. आमदार बाराम पाटील असू द्या, विवेक पाटील यांचा आदेश होता, कारण ते गोर गरिबाचे ते नेते होते आणि त्यांनी नेहमी गोरगरिबांचा विचार केलेला आहे. आणि भविष्यात ज्या ज्या वेळेला कधी गरज भासली तरी आमचे नेते हा शेतकरी कामगार पक्ष कार्यकर्ता आणि आमचे नेते हे लोकांसाठी दिवस रात्र काम करणारे लोक आहेत. भविष्यात ज्या ज्या वेळेला आजची वस्तुस्थिती, आज या कामोठा रोड दिसतोय, हा रोड हा शेतकरी कामगार पक्षाची देण आहे. कामोठ्यात ज्या वेळेला इथून ओपन झाला त्यावेळेला या कामोठ्यात पाणी नव्हता.
त्यावेळेला आमदार विवेक पाटलांनी आणि आमदार बाळराम पाटील साहेबांनी त्यावेळेला 24 तासात कामोठे पाणी यांचं काम केलं असेल, तो शेतकरी कामगार पक्षाने केलाय आणि त्या पक्षात आम्ही सहभाग होतो आणि त्या पक्षात आम्ही ज्या ज्या वेळेला वेळ आली त्याच्या रस्त्यावर उतरलो, आमच्यावर गुन्हे झाले, पण जनतेसाठी काम करण्यासाठी आम्हाला कुणाची डर वाटत नाही आणि भविष्यात आम्ही करणार नाही. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला हवे तयार नव्हतं त्यावेळेला 29 मुलांची टोटल ऍक्सिडेंट झाले होते. ऍक्सिडेंट ज्या वेळेला झाले त्यावेळेला मी, माझा नेता आमदार विवेक पाटील, बाळराम पाटील, आम्ही लोक रस्त्यावर झोपलो. ज्या वेळेला रात्री 2 वाजता ऍक्सिडेंट झाला त्यावेळेला आम्ही रात्री सिडकोत गेलो आणि सिडकोच्या अधिकारी सांगतो सांगितला, जा उड्डाणपूल न झाला तर उद्या एखादा मनुष्य वाढेल, तो त्याची जिम्मेदारी सिडकोने घ्यावी आणि भविष्यात ज्या ज्या वेळेला अशा चुका तुमच्या होतील त्या त्या वेळेला आम्ही ती बॉडी घेऊन सिडकोत येणार असा. आणि ठोस सिडकोला ठणकावणारा नेता कोण असेल तर आमदार विवेक पाटील असेल. भविष्यात नेहमी त्यांनी कामं केली आहेत आणि या कामाचा वारसा घेऊन आज आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो आहोत.
आपण एक अनुभवी नेते आहात, जुने जाणते नेते आहात. आपण सांगितलं की विवेक पाटील साहेब यांनी इथे कामोठ्यामध्ये पाणी चालू केलं,
आम्ही पक्षाने
24 तास पाणी चालू केलं. तर पाण्याचा आता पण पाण्याची अडचण आहे, लोकांना पाणी मिळत नाही. ही मुख्य समस्या काय आहे आणि कशामुळे आहे?
आता उत्तर लगातार चौकार मारणारा आमदार आहे, त्या आमदारांनी याचा अभ्यास करावा. आम्हाला महापालिकेत नेले, आम्ही आमच्याकडून भरघोस मताने टॅक्स वसूल करतायत. इथल्या जनतेला त्याचा काही एकही रुपयाचा फायदा नाहीये. आता त्याच्या प्रायचित आमदार ज्यांनी चौकार मारला आमदार आहे त्याही त्याचा विचार करावा, जनतेने याचा विचार करावा. जो विवेक पाटलांनी पाणी आणून दिला, परंतु पाण्याचा वारसा वाढवून देण्यात अपयश आलेल्या या बीजेपी सरकारने त्याचा विचार करा आणि या जनतेने विचार करावा का भविष्यात आज आपल्याला तिथं पाणी नाहीये, आपल्या टॅक्स इथं किती पटीने 100 पटीने जास्त भरायला लागतोय.
आपण शेतकरी कामगार पक्षाचे जुने जाणते कार्यकर्ते आहात, अनुभवी नेते आहात, मग आपण अपक्ष का उभे राहिला?
अपक्ष उभं राहणे कारण इथं आमची एक सीट ही सेनेला वाटली गेल्या कारणाने मला ती सीट मिळू शकली नाही. परंतु मी जेव्हा माझा फॉर्म मागे घेतला तर माझे कार्यकर्ते एवढं उत्सुक जोरात होते, जर परप्रांतीय मनुष्य इथं उमेदवार होऊ शकतो, तो मराठी आई बहिणीची इज्जत काढू शकतो, तो उमेदवार होऊ शकतो, तर या लोकांचं मत आहे आपला स्थानिक आणि मराठी मनुष्य उमेदवार का होऊ शकत नाही. आणि लोकवर्गणीने त्याही मला उमेदवारी लढवण्याची एनर्जी दिली, त्या एनर्जीनुसार मी आज इथं अर्ज भरला.
एक प्रकारे आपण पक्षाच्या विरुद्ध बंडखोरी केली, पण पक्षाचा नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा आपल्याला पाठिंबा आहे का?
बघा, पाठिंबा माझ्यासाठी माझी जनता आहे आणि जनतेवर मला पूर्ण विश्वास आहे. सखाराम पाटीलनी कुठं कोणा लाचारी केली नाही, कधी कुणाचं चुकीचं काम केलं नाही, कधी कुणावरून एक रुपया हप्ता घेतला नाही, कुठं काम मार्केट लावले नाही. त्यांनी निस्वार्थी होऊन जनतेची सेवा केली. या जनतेत लोकांना सखाराम पाटील विश्वास आहे. भविष्यात आमच्यावर काय प्रसंग आला तर सखाराम पाटील रात्री 2 वाजो, 3 वाजो, रात्री 4 वाजू दे, तरी लोकांसाठी हजर होतो. त्याच्या दृष्टिकोनातून लोकांनी मला उमेदवारी उभं राहण्यासाठी उत्सुक केलेलं आहे.
शेकापचे वरिष्ठ नेते आणि माजी आमदार बाळाराम पाटील साहेब आपल्यासाठी प्रचाराला येतील का?
नाही, ते त्यांना प्रचाराला ते त्यांच्या पक्षाचं काम करतात, युतीचं काम करतात. मी अपक्ष उमेदवार आहे, मी माझ्या वतीने माझं काम करत राहील.
मग आपल्या पाठीमागे कार्यकर्ते किती आहेत, संघटन शक्ती कोणती आहे की जी आपल्याला मदत करू शकते?
माझ्यासाठी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, माझ्यासाठी माझे आमदार माझे कार्यकर्ते, माझ्यासाठी माझे खासदार माझे कार्यकर्ते. ज्या ज्या वेळेला मी रस्ता उतरतो त्या वेळेला माझ्यासाठी काम करणारा माझा कार्यकर्ता माझ्यापेक्षा 4 पावलं पुढे असतो. त्यामुळे माझी दारोमदार माझ्या कार्यकर्त्यांवर.
आपल्या अपोजिटमध्ये धनुशक्ती, जनशक्ती, ताकदवान लोक आहेत, त्याचा आपला निभाव लागेल का?
मी तुम्हाला पहिलेच बोललो, निभाव लागो ना लागो, परंतु माझा विश्वास आहे 100% माझा निभाव लागणार आणि मी भले 2-4 मतांनी काय पण विजय घेणार, ते 100%. माझी ही जनशक्ती माझ्या बरोबर आहे, माझ्या धनशक्ती नाही आहे. माझ्या धनशक्ती नाही पण जनशक्ती ही माझ्याबरोबर ठामपणे उभी आहे. माझ्या जनशक्तीवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि ते काम माझ्यासाठी दिवस रात्र कष्ट करून माझे काम करतील याच्यावर माझा ठाम विश्वास आहे.
उमेदवार आपल्या विरुद्ध जो उमेदवार आहे त्याचं बॅकग्राऊंड आपल्याला माहिती आहे का? त्याबद्दल थोडं बोला.
माझ्यासमोर जो उमेदवार आहे तो महिलांची छेडछाड करणारा उमेदवार आहे. लाईट चोरीच्या त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत. पिस्तूल बालज्ञाचे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. आणि तो गुन्हेगारी वृत्तीचा उमेदवार आहे. त्या दृष्टिकोनातून पक्षाने असा उमेदवार दिल्यामुळेच इथल्या जनतेचा आक्रोश इतका जोरात झाला का सखाराम पाटीलला उमेदवारी देणं जे घेण्यास भाग पडले, यांच्यावर दंड ठोकण्यासाठी भाग पडले.
ठीक आहे. हे होते सखाराम शेठ पाटील, माजी नगरसेवक आणि माजी पंचायत सभापती. त्यांना राजकीय अनुभव खूप दांडगा आहे. समाजसेवेचं पण त्यांनी खूप काम केलेलं आहे. त्यांची लोकप्रियता पण जास्ती आहे. त्यामुळे इकडचे नागरिक ठरवतील कोणाला मत द्यायचं. तरी सखाराम शेठ, आपण आपल्या आमच्या 4Kchannellच्या माध्यमातून आपल्या कामोठेच्या जनतेला जो काही संदेश दिला त्याबद्दल मी आपलं आभारी व्यक्त करतो आणि आपल्या इथे थांबा.
2 मिनिटं बोललो. सर्वप्रथम 4K चॅनलवाले माझ्याकडे आले, माझी इंटरव्ह्यू घेतली. मी जास्त कधी बोलत नाही, मी तुटका फुटकट बोलतो. मी रस्त्यावरती काम करणारा मनुष्य आहे, मी बोलण्यापेक्षा जास्त कामा भर देणारा मनुष्य आहे. परंतु तुम्ही आज बोलल्यात, मला भाग पाडले, त्यामुळे 4K चॅनलचं मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.